मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत 11 कामांचा उद्घाटन सोहळा नुकताच धडाक्यात संपन्न झाला. मात्र त्यापैकी 3 कामांची निविदा प्रक्रियाच पूर्ण झाली नसल्याचा भांडाफोड काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केला आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी राजकीय फायद्यासाठी घाईघाईने केलेला उद्घाटन सोहळा असल्याचा आरोप करून प्रशासनाने लोकप्रतिनिधींना अंधारात ठेवले की या सर्व प्रकारात प्रशासन सामील आहे, असा संशय देखील व्यक्त केला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती योजना अंतर्गत एकूण 84 कामांच्या निविदा मागवल्या होत्या. सर्व निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्याचे सांगून दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी महापालिका प्रशासनाने खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीत एकूण 11 कामांचा उद्घाटन कार्यक्रम करण्यात आला. याबाबतची वस्तुस्थिती पाहता एकूण 84 कामामधील 79 कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करून संबंधित मक्तेदारांना कार्यादेश देण्यात आले आहेत. नुकत्याच उद्घाटन झालेल्या मुस्लिम कब्रस्तान शांतीनगर येथील कंपाऊंड व टॉयलेट बांधकामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली नसून त्या कामाच्या दरपत्रकाचा लिफाफा क्रमांक 2 हा उद्घाटनाच्या दिवशी उघडण्यात आला आहे. टाकवडे वेस बौद्ध विहार येथील दुरुस्ती कामाची निविदा प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नसून या कामामध्ये केवळ 2 निविदा प्राप्त झाल्याने या कामाची फेरनिविदा येत्या काही दिवसात निघण्याची शक्यता आहे. तसेच टाकवडे वेस रोहिदास समाजाच्या कामाची निविदेचे दरपत्रकही कालच उघडण्यात आले असून त्या कामाचे कार्यादेश देण्यात आलेले नाहीत. महानगरपालिका प्रशासनाने निविदा प्रक्रिया पूर्ण नसताना व कामाचा कार्यादेश दिलेला नसताना कामांचे उद्घाटन लोकप्रतिनिधींची दिशाभूल करून केले का, असा प्रश्न निर्माण होतो. लोकप्रतिनिधींनी या कामाच्या उद्घाटनात राजकीय लाभाच्या हेतूने अतिउत्साह दाखवला का, हे समजणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने मक्तेदार निश्चित केलेला नसताना, कामांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झालेली नसताना कामांचे उद्घाटन करणे म्हणजे हा प्रकार भ्रष्टाचारी कारभाराला खतपाणी घालणार आहे. हे या सर्व उद्घाटन कार्यक्रमात भाषणबाजी करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी समजून घ्यावे, असा टोलाही बावस्कर यांनी लगावला आहे.
राजकारणात कार्यकर्त्यांना चमकोगिरी महत्त्वाची असते, पण आजकाल नेत्यांनाही याची लागण झाली की काय याची चर्चा शहरात सुरू आहे. परवा झालेल्या विक्रमी उद्घाटन सोहळ्याचा रंग आता हळूहळू उतरत असून घाईगडबडीत महापालिका क्षेत्रात कामांचा भडीमार दाखविण्यासाठी फोडलेल्या नारळाचे एक एक बकले समोर येत असून उद्घाटन झाले पण कागदोपत्रांची मात्र पूर्तता नसल्याचे समोर येत असल्याने नेमकी ही चमकोगिरी नेत्यांची की अधिकाऱ्यांची याची खुमासदार चर्चा शहरात सुरू आहे.
84 पैकी 79 कामाच्या निविदा प्रक्रिया या पूर्ण झालेल्या होत्या. तथापि 5 निविदांची कामं ही अपूर्ण असताना देखील त्याच्यामध्ये शांतीनगर येथील मुस्लिम समाजाचं कब्रस्तान, बौद्ध समाजाचं बौद्ध विहारमधलं कंपाऊंड वॉलचं 85 लाख रुपयाचं काम आणि रोहिदास समाजाचं काम, या 3 कामांच्या निविदा प्रक्रिया अद्याप चालू असताना त्यातील बौद्ध विहारच्या कामाची फेरनिविदा मागवण्याचं योजलेलं असताना या कामाच्या घाई गडबडीनं उद्घाटन करण्याचं नेमकं कारण काय? प्रशासनानं आणि आयुक्तांनी लोकप्रतिनिधींना अंधारात ठेवलं की लोकप्रतिनिधींनी या सगळ्या समाजांच्या राजकीय लाभ उठवण्यासाठी तातडीनं याची घाई गडबडीनं उद्घाटन करण्यात आलं, हा यातला खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असती सगळ्या कामांची आणि कार्यादेश दिले असते तर उद्घाटन करायला कुणाचीच हरकत असायचं त्याच्यामध्ये कारण नाही. परंतु काही कामांच्या फेरनिविदा मागवल्या, काही कामांचे कार्यादेश प्रलंबित आहेत, काही कामांची निविदा समितीची बैठकही अजून झालेली नाही, कोणताही रिपोर्ट त्याच्यामध्ये सादर केलेला नाही, करारपत्र झालेलं नाही आणि असं असताना या कामाची घाई गडबडीनं उद्घाटन करण्याचं नेमकं कारण काय हे प्रश्नचिन्ह आज गावात सगळ्या शहरातल्या नागरिकांच्या समोर उभे आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींची विश्वासार्हता आणि याच्यामध्ये आयुक्त असतील, उपायुक्त असतील, जे कोणी प्रशासनातले त्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल नागरिकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालंय असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.